त्या ठिकाणी रंगरंगोटी देऊन अनेक देवता बनवून टाकले. कुणाला एखादी कुठली देवी बनवली, काय बनवली, सगळे बुद्धाच्या वेळेला त्यांनी देवी देवता बनवून टाकलेले आहे. तर हे सगळं चुकीचं आहे. पण आम्ही शांत बसलो, शांत बसलो, पण आम्हाला आता बुद्धगया ही आम्हाला दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ द्यायची नाही. का नाही जाऊ द्यायची? बुद्धगया म्हणजे ज्या ठिकाणी सम्राट अशोकाने एक राजपद सोडून स्वतःचं सम्राट आ- यांनी कोण आपल्या संत अं, बुद्धांनी, तथागत सिद्धार्थ गौतमानी स्वतःचं राज्य सोडून, स्वतःची पत्नी सोडून, स्वतःचं बाळ सोडून, स्वतःचे आईवडील सोडून, राज्य सोडून त्यांनी स्वतः शांतता कुठे मिळेल आणि समाधान कुठे मिळेल, दुःख कसं दूर होईल, सगळं दुःख दूर करण्यासाठी मग ते घराच्या बाहेर पडलेले आणि घराच्या बाहेर पडून त्यांनी जे सहा वर्ष बाहेर पडले, त्याच्यानंतर त्यांना बुद्धगया या ठिकाणी त्यांना जे ज्ञान प्राप्त झालेले, जे त्यांना इतकं मोठं ज्ञान प्राप्त होतं या जगाला नाही तर भारताच्या बाहेर, भारतातच नाही तर भारताच्या बाहेर आणि एक देशात दीडशे देशामध्ये तरी बौद्ध धर्म आहे. तर हा धर्म आम्ही दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ देणार नाही. हा धर्म आम्हाला बौद्धांच्याच हातात पाहिजे. कारण मुस्लिमाचं जे असतं राज्य, त्या ठिकाणी जे त्यांची मस्जिद असेल त्या मस्जिदीमध्ये मुस्लिमचाच त्यांचा तो असेल, कोण असेल ते, आणि ज्या ठिकाणी ख्रिश्चनचा असेल तर त्यांचे ते आहे ख्रिश्चन लोकांचे, त्यांचेच ते पादरी असतील, ते काय असतील ते, आणि हिंदूंचे असतील त्यांचेच लोक ब्राह्मणाचेच असतील. आणि आमचा जो बुद्ध विहार आहे, आमची जी बुद्ध गयाचं ठिकाण आहे ब तर ते मात्र आमच्या बौद्धांच्या हवाली त्यांनी केलंच पाहिजे. ह्यासाठी माझे सर्व बंधू भगिनी बालक मोठ्या लहान लेकरांनी मध्ये घ्यायचं, ज्या अठरा वर्षाच्या पुढचे लेकरं असतील त्यांनाच घ्यायचे, ते लहान लहान.